सुरुवातीला आताची सगळ्यात मोठी बातमी, उद्या भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे. हा सामना दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये होणार आहे. मात्र त्यातच आता शिवसेना ठाकरे गटाकडनं जोरदार हल्लाबोल करण्यात आला. पाकिस्तान बरोबर क्रिकेट सामना म्हणजे पहलगाम नंतरचा आणखी एक भयंकर दहशतवादी हल्ला आहे आणि हा राष्ट्रद्रोहच आहे, तर खरे देशभक्त मॅच बघणार नाहीत असं विधान राऊतांनी केलं.
महाराष्ट्रात नव्हे तर देशात जिथे जिथे शिवसेना आहे त्या प्रत्येक ठिकाणी भारत पाक क्रिकेट सामन्याचा निषेध करण्यासाठी आंदोलन केलं जातं. आणि माझं कुंकू माझा देश, मेरा सिंदूर मेरा देश हे अभियान राबवलं जातं. महाराष्ट्रासह देशातून हजारो महिला नरेंद्र मोदींना पहलगावमधील घुसलेल्या सिंदूरची आठवण करून देण्यासाठी घराघरातून सिंदूर पाठवतात.
जिस प्रकार से हमारी साहसी सेना ने दुश्मन के घर में घुसकर ऑपरेशन सिंदूर के नाम पर हमारी फौज ने साहस दिखाया, आतंकवादियों को पाठ सिखाया, ये पहला पाठ था. अब दूसरा पाठ हमारी क्रिकेट टीम सिखाएगी. ये दूसरा मौका होगा कि हम खेल के मैदान में भी पाकिस्तान की क्रिकेट टीम को कुचल देंगे. और रहा सवाल विदेश नीति, उद्धव ठाकरे और उनके परिवार, उनके नेताओं को क्या समझेगी जब कई सारे देश उस क्रिकेट के टीम में शामिल है. हमारे खेल मंत्रालय ने स्पष्ट कर दिया है कि उसी समय भारत हिस्सा लेगा. हमारी दुश्मनी पाकिस्तान से हो सकती है, अन्य देशों से क्या? तो अन्य देश हिस्सा ले रहे तो हमारा देश हिस्सा न ले. इनकी बालक बुद्धि है.
उद्धव ठाकरे या दोघांना देखील आव्हान आहे की त्यांनी माझा लादेन माझं पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवावं. माझं देश माझा कुंकू अशा पद्धतीचं अभियान राबवण्याचा अधिकार उबाठा गटाला नाही, तर माझा लादेन आणि माझा पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी राबवलं पाहिजे.